शेतीसाठी नाही तर पिण्याच्या पाण्यासाठी आता सोडण्यात येणाऱ्या आवर्तनातून पाणी सोडा, अन्यथा पिंपळगाव खांड धरणात जलसमाधी घेण्याचे आंदोलन केले जाईल, असा गर्भित इशारा जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी निवेदनाद्वारे शासन व प्रशासनाला दिला आहे. अकोले तालुक्यात मुळा नदीवर पिंपळगाव खांड येथे तलाव बांधण्यात आला आहे. तर या धरणाचे लाभक्षेत्र धरणाच्या खालील बाजूस असलेले लिंगदेव ते आभाळवाडीपर्यंत 12 कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे येत आहेत. परंतु आभाळवाडी बंधाऱ्याच्या खालील बाजूस जांबूत, साकूर, मांडवे, टेकडवाडी या बंधाऱ्यांना जाणून बुजून राजकीय हेतूने लाभ क्षेत्रात घेण्यापासून वंचित ठेवले आहे. कारण जांबूत ते मांडवे बुद्रुक संगमनेर मतदारसंघात येत असून पोखरी, मांडवे खुर्द, देसवडे ही गावे पारनेर मतदारसंघात येतात. त्यामुळे आवर्तनात आभाळवाडीपर्यंतचे बंधारे भरून त्याखालील गावे वंचित ठेवले जातात. लिंगदेव ते शिंदोडीपर्यंतची सर्व गावे सिंचनापासून पिण्याच्या पाण्यासाठी मुळा नदीवरच अवलंबून आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण असतानाही साकूर, मांडवे, बिरेवाडी या गावांवर अन्याय होत आहे, असे या निवेदनात म्हटले आहे.
मी जांबूत, साकूर आणि बिरेवाडी, मांडवा या परिसरातील एक सामाजिक काम करत असताना गेल्या वर्षी ह्याच टायमाला मुळा नदी पार कोरडी पडली होती आणि त्या टायमाला KTR वेळेत अडवले नव्हते, म्हणून त्यांनी पाणी सोडलं नाही. त्या संदर्भात मी उपोषण केलं होतं. परंतु त्यानंतर मी जे आता माहिती काढली त्या माहितीच्या माहितीनुसार आत्ता एक 4-5 दिवसापूर्वी कोतुळ या ठिकाणी बैठक होती. त्या ठिकाणी माननीय आमदार लहामटे साहेब आणि तेथील कार्यकर्ते होते. त्या बैठकीसाठी मी स्वतः गेलो होतो. त्यांनी मला त्या ठिकाणी बोलून दिले नाही, परंतु त्यानंतर मी माहिती काढली की पिंपळगाव खांड हे धरण गहू, हरभरा या पिकांसाठी आवर्तन सोडण्यासाठी आहे आणि ते आवर्तन साधारणपणे जानेवारी किंवा फेब्रुवारीत सुटले पाहिजे. परंतु या लोकांनी त्या आमदारावर व त्या कमिटीवर दडपण आणून ते आमंत्रण वेळेत पाणी वेळेत सोडलं नाही आणि त्याचा खरा उपयोग पठार भागातील जनतेसाठी आहे. कारण त्यांनी ते धरण ज्यावेळेस मंजूर झालं होतं आणि वन विभागाने त्या ठिकाणी त्या धरणात बंदी आणली की बाबा आमची जागा जाती आहे, मग आम्ही त्या मोबदल्यात काहीतरी द्यावं तरच आम्ही धरण बांधलं जाईल. आणि अशा वेळेस साकूर या ठिकाणी शिंदोडी या गावातील जवळजवळ 60 एकर जमीन पठार भागाच्या पाण्यासाठी ती अधिग्रहण केली आणि त्या मोबदल्यात ती अकोला फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिली. त्यामुळे ते पाणी पठार भागासाठी आहे. परंतु जर हेच पाणी त्यांच्या त्या 75% जे पाणी सोडणार होते, जर जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जर ते पाणी सोडलं असतं तर ते पाणी शिंदोडीपर्यंत पोचलं असतं. परंतु ते लोक जाणून बुजून खालच्या लोकांना पिण्याचंही पाणी द्यायचं नाही आणि वरील जे लोकं आहेत, वरील जे गावं आहेत त्यांना खास उन्हाळ्याच्या बागायतासाठी ते पाणी वापरायचं आहे, म्हणून त्यांनी ते अवतरण सोडलं नाही. आणि ह्यामुळे मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री आणि इरिगेशन खात्याच्या सर्व खात्यांना विशेष सूचना केली की सदर पाणी जर सुटल्यानंतर शिंदोडीपर्यंत आले नाही तर मी पिंपळगाव खांड या धरणामध्ये जलसमाधी घेणार आहे, असे मी प्रत्येक विभागाला मेलद्वारे माहिती दिलेली असून सदर पुढील माहिती मी पोस्टाने पाठवत आहे. सदर पाणी सुटल्यानंतर जर ते पाणी पठार भागात पोचले नाही तर मी पिंपळगाव खांड या धरणामध्ये जलसमाधी घेणार आहे, अशी मी तुमच्याद्वारे सर्वांना माहिती पुरवतो.
1 मार्च 2024 ते 8 मार्च 2024 या कालावधीत जांबूत येथे शेतकऱ्यांच्या सोबत उपोषण केले होते. त्यावेळी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उपस्थित राहत पाणी सोडण्यासाठी प्रशासनाची बोलणी केली होती. त्यानंतर उपोषण सोडण्याची त्यांनी विनंती केली. उपोषण सोडल्यानंतरही प्रशासनाने पाणी सोडले नाही. आता तरी शेतीसाठी नव्हे तर पिण्यासाठी आम्हाला पाणी द्यावे, अन्यथा सर्व गावांसह पिंपळगाव खांड धरणात जलसमाधी घेण्याचे आंदोलन केले जाईल, असा गर्भित इशारा जांबूत गावचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Jambut.